नमस्कार. आज आपण एका अगदी रोजच्या वापरातल्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत, म्हणजे हे बाटलीबंद पाणी.
हो.
आपल्याकडे यावर काही माहिती आहेत, लेख आहेत. आपण जरा खोलवर जाऊन बघूया की ही सोय किती खरी आहे आणि त्याचे धोके काय असू शकतात.
बरोबर. म्हणजे खरं तर सुरुवातच करायची तर याची सोय ती कोणी नाकारू शकत नाही.
अगदी धावपळीत पटकन बाटली उचलली की झालं.
हो, आणि ती कुठेही मिळते, सहज घेऊन जाता येते, साठवता येते, हे त्याचे फायदे झाले.
हम्म उपलब्धता तर आहेच, अगदी छोट्या दुकानांपासून सगळीकडे. पण मला वाटतं फक्त सोय आहे की लोकांना नळाच्या पाण्याबद्दल काही शंका असतात, म्हणून पण याकडे कल असतो.
हो, तोही एक मुद्दा आहे. काही जणांना वाटतं की बाटलीबंद पाणी जास्त शुद्ध किंवा सुरक्षित आहे.
अच्छा.
आणि ते टिकतं पण बरंच काळ, म्हणजे काही महिने आरामात. आणि अर्थात आपत्कालीन परिस्थितीत, म्हणजे पूर आला किंवा पाणीपुरवठा बंद झाला, तेव्हा याचं महत्त्व खूप वाढतं.
हो, ते खरंय. गरजेच्या वेळी नक्कीच उपयोगी. हे झालं फायद्यांचं. पण आता जरा अ, याच्या तोट्यांबद्दल बोलूया. आरोग्याच्या दृष्टीने काय चिंता आहेत? मी काही रसायनांबद्दल ऐकलं होतं.
हो, ती एक मोठी चिंता आहे आणि स्रोतांमध्ये पण त्याचा उल्लेख आहे. मुख्य म्हणजे बीपीए आणि थॅलेट्स.
ओके.
ही रसायनं म्हणजे काय होतं की प्लास्टिकमधून पाण्यात उतरू शकतात.
असं?
कधी? विशेषतः जेव्हा बाटली गरम होते. समजा गाडीत राहिली उन्हात किंवा आपण उन्हात घेऊन फिरतोय, तेव्हा हा धोका वाढतो.
अरे बापरे.
आणि हे बीपीए म्हणजे काय नक्की? ते तुम्ही म्हणालात एन्डोक्राईन डिसरप्टर, म्हणजे काय होतं त्याने?
हं. सोप्या भाषेत सांगायचं तर ते आपल्या शरीरातल्या हॉर्मोन्सच्या कामात अडथळा आणू शकतं.
अच्छा.
म्हणजे नैसर्गिक संदेशवहनात गडबड. यामुळे हॉर्मोन्सचं संतुलन बिघडू शकतं किंवा प्रजनन क्षमतेवरही परिणाम होऊ शकतो, असं काही अभ्यासात म्हटलंय. अर्थात यावर अजून संशोधन गरजेचं आहे.
म्हणजे गाडीत ठेवलेली बाटली पिणं टाळावं, धोका जास्त असतो. हो, स्त्रोत तेच सांगतात. उष्णतेमुळे हे रसायनं पाण्यात मिसळण्याचं प्रमाण वाढतं.
हम्म.
सामान्य तापमानाला किती धोका आहे यावर तज्ज्ञांमध्ये अजून एकमत नाही म्हणा, पण काळजी म्हणून बाटल्या थंड जागी ठेवलेल्या बरे.
बरं. आणि रसायनांव्यतिरिक्त आताशा ते मायक्रोप्लास्टिक्सबद्दल खूप बोललं जातंय, त्याचं काय? ते असतं का बाटलीबंद पाण्यात?
हो, ती पण एक गंभीर बाब आहे. अनेक अभ्यासांमध्ये बाटलीबंद पाण्याच्या नमुन्यांमध्ये हे मायक्रोप्लास्टिक्स, म्हणजे प्लास्टिकचे अगदी सूक्ष्म कण सापडले आहेत.
पण ते येतात कुठून?
ते बाटली बनवण्याच्या प्रक्रियेत, वाहतुकीत किंवा अगदी आपण बाटलीचं झाकण उघडतो ना, तेव्हा त्या घर्षणामुळे सुद्धा पाण्यात मिसळू शकतात.
हो, अरे देवा. आणि याचं आरोग्यावर काय परिणाम होतो, काही माहिती आहे?
सध्या तरी याचे दीर्घकालीन परिणाम आपल्याला पूर्णपणे माहिती नाहीत, संशोधन चालू आहे.
म्हणजे चिंता करण्यासारखं आहे की नाही हे अजून नक्की नाही.
चिंता आहे, कारण हे कण शरीरात जमा होऊ शकतात. पण त्याचा नेमका काय परिणाम होतो, म्हणजे दाह वगैरे होतो का, हे अजून अभ्यासात आहे. ठोस निष्कर्ष यायला वेळ लागेल.
हम्म.
म्हणजे आरोग्याचे प्रश्न आहेतच, पण पर्यावरणाचं काय? एवढ्या सगळ्या बाटल्या, त्यांचं काय होतं पुढे?
तो तर खूप मोठा प्रश्न आहे. प्रचंड प्रमाणात प्लास्टिक कचरा तयार होतो. तो समुद्रात जातो, प्राण्यांना त्रास होतो.
आणि हे प्लास्टिक नष्ट व्हायला तर खूप वर्ष लागतात ना?
हो, शेकडो वर्ष. आणि गंमत म्हणजे आपण बाटलीवर बघतो रिसायकलेबल लिहिलेलं.
हो.
पण प्रत्यक्षात जगात खूप कमी बाटल्या रिसायकल होतात. काही ठिकाणी तर तीस टक्क्यांपेक्षा पण कमी.
बापरे, म्हणजे बहुतेक कचऱ्यातच जातात. आणि हे सगळं पाणी महाग पण असणारच की नाही नळाच्या पाण्यापेक्षा?
हो, नक्कीच, खूप जास्त महाग. आपण जर रोज बाटलीबंद पाणी वापरत असू तर वर्षाला हजारो रुपये जास्त खर्च करतोय आपण. घरात फिल्टर लावलं तर ते खूप स्वस्त पडतं.
बरोबर. म्हणजे फायदे आहेत, पण तोटे आणि खर्च हे पण लक्षणीय आहेत. मग काय करायचं? म्हणजे वापरायचंच असेल तर सुरक्षित कसं राहायचं?
काही गोष्टी करता येतील. म्हणजे जी एकदा वापरून फेकून देण्याची बाटली असते ना, ती पुन्हा पुन्हा वापरू नये.
अच्छा, का?
कारण प्रत्येक वेळी धुताना किंवा वापरताना त्यातून अजून रसायनं किंवा मायक्रोप्लास्टिक सुटण्याचा धोका असतो. आणि बाटल्या गरम होऊ देऊ नयेत.
आणि काही दुसरा पर्याय?
हो, शक्य असेल तर काचेची किंवा स्टेनलेस स्टीलची बाटली वापरावी. ती आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो.
आणि सर्वात उत्तम पर्याय कुठला मानला जातो?
जवळपास सगळेच तज्ज्ञ आणि स्रोत सांगतात की घरातल्या नळाच्या पाण्याला चांगल्या फिल्टरने शुद्ध करावं आणि ते पाणी स्वतःच्या बाटलीत, म्हणजे काचेच्या किंवा स्टीलच्या, घेऊन फिरावं. हाच सर्वात सुरक्षित, स्वस्त आणि पर्यावरणपूरक पर्याय आहे.
हम्म, म्हणजे एकूणच काय तर बाटलीबंद पाण्याची सोय आहे मान्य, पण त्याचे आरोग्य आणि पर्यावरणावरचे परिणाम आणि तो खर्च याचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, या मायक्रोप्लास्टिक्सबद्दल आपल्याला अजून किती कमी माहिती आहे.
हो.
भविष्यात जेव्हा अजून संशोधन होईल तेव्हा मानवी आरोग्यावर किंवा आपल्या पर्यावरणावर असे काही परिणाम समोर येतील का, ज्याची आपण आज कल्पना पण करू शकत नाही? हे कण आपल्या शरीरात जाऊन नक्की काय करतील दीर्घकाळात, हा एक मोठा प्रश्न आहे.